वळते. तुम्ही असा उल्लेख केलात की सुप्रिया सुळे यांचं नेतृत्व आणि लिडरशिप जी तुम्ही दिल्लीत अनुभवता त्या तेवढ्या ताकदीने कदाचित महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वाकडे किंवा त्यांच्या कार्यपद्धतीकडे बघत नाही आहे किंवा ते लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. तुम्ही आता संधीचा उल्लेख केलात, विधानसभेच्या निवडणुकांना आपण सामोरं जातोय, तर म्हणजे महाराष्ट्राला काही आणि वेगळे नेतृत्व बदल किंवा काही वेगळा आणि राजकीय प्रवास तुमचा, तुमच्या सहकाऱ्यांचा अनुभव किंवा सुप्रिया सुळेंचा अनुभवायला मिळणार आहे का?
नाही, मला असं वाटतं मी फार लहान कार्यकर्ता आहे अशाविषयी कमेंट करण्यासाठी, कारण आजकाल राजकारणामध्ये एखादी कमेंट करून तुमचं वक्तव्य चर्चेत आणणं फार सोपं आहे. पण पुन्हा महाराजांनी जे तत्व सांगितलंय की जेवढ्या मुलखात आपला घोडा दिमाखाने दौडतो ना तेवढाच मुलूक टाच्याखाली ठेवा. त्यामुळे हा माझा प्रांत नाही, त्यामुळे हा माझा प्रांत नाही. परंतु एक फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब या संपूर्ण अडचणीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं हे पक्षाचं ज्याला आपण सुकाणू म्हणतो ते व्यवस्थित हाताळतायत, हे पाहत असता जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाची चुणूक, प्रदेशाध्यक्ष म्हणून असले त्यांच्या नेतृत्वाची चुणूक आणि त्यांच्यावरचा विश्वास हा स्वतः सुप्रियाताई असतील, मी असतील, आम्ही सगळेजण हे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली सध्या काम करतो आहोत. आणि त्यामुळे त्याविषयी भाष्य प्रदेशाध्यक्ष म्हणून मला जयंत पाटील साहेबांविषयी काय वाटतं इतकाच माझा प्रांत आहे, कारण ही सगळी माझी निवडणूक असताना बॅकएंड जो काही होता तो ज्या पद्धतीनं जयंत पाटील साहेबांनी मॅनेज केला हा अत्यंत कौतुकास्पद होता. आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की या पद्धतीची गरज आहे. कसं आहे आता जेव्हा तुम्ही विरोधकांचा विचार करता, म्हणजे मी थेट म्हणतो की मगाशी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा विचार केला तर मी म्हणतो की आज आम्हाला लढायचं आहे ते एकूण 6 भाजपांबरोबर लढायचं आहे ना. महाराष्ट्रात एक भाजप कुठं आहे? आम्हाला 6 भाजपांबरोबर लढायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एक मनसे भाजप आहे, त्याच्यामध्ये एक राष्ट्रवादी भाजप आहे, त्याच्यामध्ये एक काँग्रेस भाजप आहे, त्याच्यामध्ये एक स्वतः संघाचा भाजप आहे, त्याच्यामध्ये एक ओरिजिनल भाजप आहे, त्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचा एक भाजप आहे. तर असे 6 भाजप जर असतील तर मला वाटतं की जेव्हा तुम्हाला 6 वेगवेगळ्या लोकांशी लढायचं असेल तर तुम्ही आधी एक संघ असून लढणं गरजेचं आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तितकं स्पष्ट आहे.
मला वाटतं की हे लढताना जसं 19ला महाराष्ट्राने राष्ट्रवादीचा एक नवीन चेहरा अनुभवला आणि त्याचं निमित्त होतं शिवस्वराज्य यात्रेचं, तीही निवडणूक लोकसभेनंतर पार पडली होती. तुम्ही महाराष्ट्रभर दौरे केले आणि मला वाटतं की राष्ट्रवादीचं त्यावेळचं जे मिसिंग नरेटिव्ह होतं, एक OBC चेहरा समोर असणं असेल, एक तरुण चेहरा समोर असणं असेल, एक उत्तम वक्ता समोर असणं असेल, हे मोडून काढण्यामध्ये आणि एक पक्ष म्हणून, कारण त्याही वेळेस 50हून अधिक सहकाऱ्यांनी दुसऱ्या पक्षांमध्ये प्रवेश केलेले होते, निवडणुकीला सामोरं जायचं होतं, तर ते शिवधनुष्य तुम्ही पेललं असं म्हणूयात. आत्ता ह्या 24च्या निवडणुकीला सामोरं जाताना अशी काही तयारी ऑलरेडी सुरू झाली आहे का?
तयारी नक्की सुरू आहे. म्हणजे आता सगळी हत्यारांना धार लावणं चालू आहे. तर मुलुकगिरी सुरू झाल्यानंतर तुम्हाला हर हर महादेवचा जयघोष नक्कीच ऐकू येईल. आणि आत्ताच्या घडीला महाराष्ट्राच्या जनतेला हा सत्ता बदल हवा ही गोष्ट स्पष्ट दिसते. तुम्ही आत्ताच्या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाकडे जर बारकाईने लक्ष दिलं तर तुम्हाला ती गोष्ट समोर येते. 7 लाख कोटींचं कर्ज असताना आणखी 1,60,000 कोटींचं जर भांडवल उभं करावं लागणार असेल आणि त्यासाठी महाराष्ट्रासारख्या राज्याला, ज्या राज्यानं देशाला दिशा दिली, त्या राज्याला इतर प्रदेशांच्या योजना जर उचलाव्या लागत असतील, म्हणजे कालच मी एक मेसेज वाचला जो व्हॉट्सअपवर व्हायरल होत होता आणि फार सुंदर मेसेज आहे की लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्याविषयी काहीच दुमत नाही, माता भगिनींचा अधिकार आहे, पण लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिना तुम्ही किती दिवस देणार आहात ते एकदा सांगा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लाडक्या बहिणीला 1500 रुपये देण्याबरोबरच आमच्या भाऊजीच्या शेतमालाला जर भाव दिला, त्या लाडक्या बहिणीच्या पोरांना जर शिक्षण माफ केलं, त्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबासाठी जर एवढ्या वर्षात तुम्ही सक्षम आरोग्य व्यवस्था उभी करू शकलात तर मला वाटतं त्या लाडक्या बहिणीला खरा आनंद होईल. ही महाराष्ट्राची आत्ताची परिस्थिती.
मला वाटतं की समर्पक खरं तर तुम्ही जे बोललात तो शेवट झालेला आहे मुलाखतीचा.